चंद्रभागेच्या सानिध्यामध्ये उपजीविका करत असल्याने त्याचे काहीतरी ऋण आणि काहीतरी देणं लागतं, या उद्देशाने आज कोळी बांधवांनी चंद्रभागेच्या पवित्र जलाची मिरवणूक काढून नारळी पौर्णिमा साजरी केली. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र असून इथे अध्यात्माची नगरी समजली जाते. त्याचबरोबर अनेक संतांचे माहेरघरही समजले जाते. त्याचबरोबर इथे अनेक रूढी परंपरागत सण साजरे केले जातात. पंढरपूरमध्ये वारकरी संप्रदायामध्ये चंद्रभागेला जेवढे पवित्र आणि महत्त्वाचे मानले जाते, त्याहूनही अधिक कोळी समाजामध्ये पवित्र आणि अन्नदाता नदी म्हणून मानले जाते. कारण याच चंद्रभागा नदीवर कोळी समाजातील लोकांची उपजीविका असल्याने नदीचे आपण काहीतरी देण लागतो असे ऋण समजून दरवर्षी कोळी बांधव आजच्या पौर्णिमेला चंद्रभागेच्या पाण्याची कलश मिरवणूक काढून पूजा अर्चा करून भाविकांना भोजन दिले जाते. आज पंढरपुरातून कलशाची भव्य मिरवणूक काढण्यात आली होती. त्यानंतर नदीमध्ये नारळ ओटीचे सामान समर्पित करून आशीर्वाद घेतला जातो. याबाबत बोलताना कोळी बांधवांनी अशा प्रकारे माहिती दिली आहे.
गंगापूजन हे कोळी समाजाचं प्रतीक असून सालाबादप्रमाणे याही वर्षी आम्ही गंगापूजन मोठ्या उत्साहात साजरा करत आहे. सर्व कोळी बांधव यामध्ये उत्साहाने सामील झाले असून आम्ही आता इथून आमचे प्रदक्षिणा रॅली झाल्यानंतर आम्ही चंद्रभागेच्या पात्रात नारळ चंद्रभागेची पूजा करून नारळ चंद्रभागेला अर्पण करणार आहे.
आदिवासी महादेव कोळी समाजांचा पारंपरिक उत्सव आहे. या उत्सवाची नारळ पौर्णिमा म्हणजे चंद्रभागेला नारळ अर्पण करून हे शुभसूचक व सर्जनशक्तीचे प्रतीक आहे, म्हणून हिला नारळ पौर्णिमा म्हणतात. पण हे जलपूजा व गंगापूजन आहे. हा कार्यक्रम आम्ही बऱ्याच वर्षापासून व पारंपरिक पद्धतीने आमची संस्कृतीप्रमाणे चालू आहे. तरी हा उत्सव मोठ्या संख्येने कोळी समाज व महिला मंडळ व मित्रमंडळी यांनी मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा करण्यात आला आहे.
पौर्णिमा आहे. सबंध महाराष्ट्रामध्ये कोळी समाज आज जलपूजन करतं, गंगापूजन करतं. पंढरपूर तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी या चंद्रभागेच्या नदीमध्ये भाविकांची सेवा आमचे असंख्य नावाडी कोळी बांधव वर्षभर करत असतात. त्या चंद्रभागेचं पूजन मोठ्या श्रद्धेनं आज मोठा हा युवक कोळी समाजाचे नावाडी संघटना आणि समस्त महादेव कोळी समाजाचे सर्व आमचे बंधू आमच्या माता भगिनी आज आमच्या चंद्रभागा माईचं पूजन आणि पुंडलिकरायाचं पूजन आज मोठ्या भक्तिभावानं करत आहेत. यासाठी पंढरपूर शहरातून ही भव्य अशी शोभायात्रा या ठिकाणी निघालेली आहे. प्रदक्षिणा मार्गाने याची सांगता होईल आणि चंद्रभागा नदीचं पूजन होऊन पवित्र चंद्रभागा नदी जी वर्षभर आमच्या नावाडी लोकांना भाकरी देते, त्यांचा चरितार्थ सगळ्या चंद्रभागा नदीवर चालतो, त्याला मोठ्या श्रद्धेनं आज आमची सर्व कोळी बांधव आणि माता भगिनी त्याचं आज पूजन करतायत. जसे समुद्रावरती आगरी कोळी, मच्छीमार कोळी आज मच्छीमारी सुरुवात करतात, तशा प्रकारे वर्षभराची सुरुवात आमच्या नावाडी बांधवांची आजपासून सुरू होत आहे की ज्या चंद्रभागेच्या मुळंच आमच्या हजारो नावाडी लोकांचे प्रपंच चालतात, त्याचं आज भूमी पूजन मोठ्या श्रद्धेनं आज आमचे सर्व बांधव करतायत.
सुपेकर बंधूंचे ओम कलेक्शन, महिलांसाठी अनेक प्रकारच्या साड्यांचे दालन. दसरा दिवाळीसाठी नव्या फॅशनचा भरपूर स्टॉक. तर मग चला ओम कलेक्शनमध्येच. आमच्याकडे उत्तम दर्जाच्या बनारसी शालू, कांजीवरम सिल्क, डिझायनर साड्यांचा भरपूर स्टॉक. नारायणपेठ सिल्क साड्या, पैठणी, कॉटनच्या साड्या आणि आहेराच्या साड्या मिळण्याचे एकमेव शोरूम म्हणजेच ओम कलेक्शन. आमच्या शोरूममध्ये मिळते बाजीराव मस्तानी, अनारकली, ghagra, churidar, fancy top, fancy dress material, ladies jeans, leggings मिळण्याचे एकमेव शोरूम. किड्स वेअरमध्ये fancy jacket, jeans, sherwani, Indo western, T shirts, blazer नवनव्या फॅशनमध्ये उपलब्ध. एक वेळ अवश्य भेट द्या. ओम कलेक्शन, ज्ञानेश्वर मंदिरासमोर, नाथ चौक, पंढरपूर.